बुलढाणा जिल्ह्यात पाकिस्तान जिंदाबादचे नारे, चार जणांविरोधात गुन्हे दाखल. वडनेर भोलजी येथील घटनेने जिल्ह्यात खळबळ. बुलढाणा जिल्ह्यात पाकिस्तान जिंदाबादचे नारे लावण्यात आले असल्याचा आरोप केला जातोय. नांदुरा तालुक्यातील वडनेर भोलजी गावात ईद निमित्त आयोजित मिरवणुकीदरम्यान पाकिस्तान जिंदाबादचे नारे लावले गेले असल्याचा आरोप बजरंग दलाकडून करण्यात आला आहे. या संबंधाने नांदुरा पोलिसात तक्रार देखील दाखल करण्यात आली आहे. या तक्रारीच्या आधारावर अज्ञात चार जणांविरोधात गुन्हे दाखल करण्यात आले आहे. पाकिस्तान जिंदाबादचे नारे लावत असल्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. Jantoddhar या व्हिडिओची पुष्टी करत नाही, मात्र या प्रकारानंतर बुलढाणा जिल्ह्यात एकच खळबळ माजली असल्याचं पाहायला मिळत आहे. या प्रकरणी अद्यापपर्यंत कोणत्याही आरोपींची ओळख पटलेली नसल्याने एकही अटक झालेली नाही.
मरहबा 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 जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद. मरहबा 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 जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद. मरहबा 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 जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद. मरहबा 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 मरहबा.